आम्हाला वाटेत भेटलंय
पडशात ना तर खाली डायरेक्ट.
स्थापना ही झाली नाहीये, स्वयंभू मूर्ती आहे. तिथले लोक विचार करायचे का भूत वगैरे आहेत. तिथल्या लोकांनी, गावकऱ्यांचा एक अ, म्हणत होता की भूत वगैरे आहे वरती. हा इतिहास साडेतीनशे वर्षा अगोदरचाच आहे. पण समुद्र सपाटीपासून पंधराशे फूट वर आहे. सातशे ऐंशी पायऱ्या आहेत तिथे.
श्री स्वामी समर्थ मंडळी, आणि आम्ही आज चाललो मुंब्रा मुंब्रादेवी. आणि पुढे काय काय होत आहे आपण मी तुमका दाखवतोय. हे माझं पहिलं व्लॉग हा, तर खूप सपोर्ट करा जसं तुम्ही इन्स्टावर केला तसं. तर मित्रांनो खूप चलाचा खूप वरती आता देऊळ. तर डॉली बोलला थोडासा नाश्ता करूया, आम्ही पहिला नाश्ता करून घेतो.
हो बाई, तीन तास
मंडळी नाश्ता करून झालो आणि आम्ही आता ऑटो पकडली हा. ऑटोतून आम्ही खंय जातलो कंटाळा स्टेशन हा बायपास, म्हणजे आम्ही पहिल्या पायरीपासून नाही जाऊतो, आम्ही मधसून जातलो कारण खूप चालाचा लागतला.
हायवे.
काय रोहित कसं आहे?
जावा तुम्ही, चढ तुम्ही अर्ध्यात चढा, मी पोचतो लगेच.
आम्हाला वाटेत भेटलंय पण आम्ही चढलेलो, आम्हाला दिसलं, आम्ही रिटर्न आलोय.
अरे माझी गाडी बंद झाली, ती तिथं लावली.
बघितलं त्याने तिथे.
सर येतो दादा.
तू येतोय ना?
हा चल ना, ते ते दाख सरांना दाखवून येतो फक्त.
चल ये. Okay bye bye.
Bye bye.
पोहोचा तुम्ही चढेपर्यंत, मी येईल.
तर या काकांनी आमका सोडले नी आणून आणि खूप सपोर्टिव्ह होत. काय काय आमका भरपूर काय काय सांगितलं नी. आणि आता आपण पोचलो हय जंक्शनला आणि हयना आपल्याला जाऊचा हय. आणि आम्ही जर्नी स्टार्ट केलं चढाक आणि आता तर चार पायरे चढलो, अजून भरपूर वरती जाऊचा. जसं मी तुमका दाखवलंय तर थंय मंदिर असा वर, पण दहा पायरे नाही चढले हत आणि आताच थकली हत. आणि आमका जाऊचा आता बघा थंय. ओ पडशात ना तर खाली डायरेक्ट. चला चला. का अर्ध्यावर गेल्यानंतर मारुती मंदिर भेटतं पोचूक नाही वरती, पण आईना जो व्ह्यू भेटता ना एक नंबर व्ह्यू. हय नक्की थांबा, आम्ही पण थांबलेलो. आतमध्ये इल्यावर असं वाटत नाही की आम्ही एवढे पायरे चढून पण वरती इलो, एवढा रिलॅक्स फील होता आणि एक नंबर भारी वाटता. म्हणजे जसं तुम्ही मंदिरात आतमध्ये दर्शन घेतात ना, थकवो पण दूर होत आलो. आता आमची कॅपॅसिटी आहे वरती जाऊची.
अरे चढतो वर, दमा झाला मरणाचा. शिरा आई
जाम धमाक झाला, खूप दमला, हापशी घालतो त्याच्यावर तुम्ही समजा.
बायका घेता
पण हे ना व्ह्यू भारी हा, एक नंबर हा.
गाईज अबट
हे दाखवतोय.
स्वामी.
मेहनत. आता देवी नवसाक पावता, पण ह्योच एक मोठो नवस की देवीपर्यंत जाना.
संकेत, कसं वाटतंय?
फायनली गेट जवळ पोचलो. एक तास लागलो वर चढा. कमीत कमी दहा ते पंधरा वेळा आम्ही बसलो असतलो आणि एका तासानंतर आम्ही फायनली देवळाच्या मेन गेट जवळ आलो.
पाणी बॉटल टाकते कचऱ्यात. चांगली बुद्धी दे देवा माझ्या भावाला.
मित्रांनो बघू शकता, हा व्हिडिओ फोटो काढूक अलाउड नाही हा. आणि आम्ही मंदिरात पोचलो. मी थोडीफार तुमका लांबसून दाखवू शकतोय की कसा दिसतो. मित्रांनो, आपला अमित पण आपला मित्र आहे जो इथे राहतो तो पण आलाय. रोहित पण आलाय. बाय.
Bye bye.
मी आता दर्शन करून खाली आलोय आणि रीनाला खाली उतरता पण येत नाही, म्हणजे पाय थरथरतात आहे. आणि डॉली आणि रोहित पुढे चालले ते. हां, आता जिथून आम्ही स्टार्ट नाही केलेला, म्हणजे तुम्हाला जसं बोललेलो की पहिल्या पायरीपासून आम्ही येत नाही, आम्ही मधून येत होतो. तर आता आम्ही पायरी शेवटच्या पायरीपर्यंत जातोय. अं, तर मित्रांनो, आताच आपण देवळाजवळ जाऊन आलोय मुंब्रा देवीबद्दल आणि त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया.
नमस्ते, माझं नाव मोहन भगत. मी या मंदिराचा सेवेकरी, ट्रस्टी, जे काय तुम्ही समजत असाल ते, पण आम्ही सेवेकरी आम्ही समजतो या मुंब्रादेवीचे. स्थापना ही झाली नाही आहे, स्वयंभू मूर्ती आहे.
स्वयं.
आपण व- बघितलं असं वरती मुंब्रादेवी आणि त्याच्या खाली नवदुर्गा आहेत.
हां
हा नवदुर्गा महाराष्ट्रामध्ये एकाच ठिकाणी एकाच जागी ते आहे, ते फक्त मुंब्रादेवी. त्याच्या बाजूला गवळी दादा आणि तिथे तिथे एक बघा पैसे चिटकवले आहेत.
हां
हां, तिथे आगीची रोल दिसायची अं, साधारण एकशे ऐंशी वर्ष अगोदर ती आगीची रोल दिसायची. ती आगीची रोल मुंब्रादेवीकडे यायची आणि इथून तिथून पुढे जायची गवळी दादाकडे, तिथे मंदिर आहे तिथे. खालच्या लोकांना असा वा- समज होता, त्या टायमाला माहीत नव्हतं म्हणजे मुंब्रादेवी मंदिर आहे वरती करून. तिथले लोक विचार करायचे का भूत वगैरे आहेत. तिथल्या लोकांनी गावकऱ्यांचा एक अ, म्हण होता की भूत वगैरे आहे वरती. त्या टायमाच्या नानादा भगत त्यांच्या स्वप्नात आली होती, म्हणजे माझे आजोबा त्यांच्या स्वप्नात त्यांनी गावकऱ्यांना सांगितलं बाबा अशी अशी मूर्ती आहे, मला साक्षात दर्शन झाले. त्यांनी गावकऱ्यांना घेऊन वरती गेले तर मूर्ती होती तशी. आता त्याच्या अगोदरचा त्यापासून लोकांना माहीत पडलं का मु- अ, मुंब्रादेवीची मूर्ती आहे. मंदिर नव्हता, मूर्ती होती. लोक पूजा करा करायला लागले, लोक तशी येत गेले, वाढत गेले, लोकांचे नवस पूर्ण होत गेले. आणि त्याच्या अगोदरचा इतिहास म्हणजे आपण वरतून मुंब्रादेवी मंदिरातून बघितलं आपला खाडी किनारा दिसेल.
हां पूर्ण
त्या खाडी खाडीतून रसद जायची. रसद म्हणजे माल वाहतूक, अ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या काळात जे व्हायची ती इथून अ, कल्याणचा जो किल्ला आहे, दुर्गाडी किल्ला, तिथे जायची. तर त्या मा अ, मालाची पाहणी करताना अ, वरच्या मुंब्रादेवी गडावरून पाहणी करायची. त्या छत्रपती छावा पुस्तकामध्ये वर्णन आहे, मुंब्रादेवीच्या गडावरून पाहणी करायची. कदाचित असावं त्या त्या टायमाला लोक पूजा करत असतील, पण त्याच्यानंतर कालांतराने इथं पूजा होत नसेल. मग नंतर अ, देवीने साक्षात दर्शन दिलं नाथा भगत. म्हणजे हा इतिहास साडेतीनशे वर्षा अगोदरचाच आहे. मुंब्रादेवीची हाईट पंधराशे फूट वर आहे सी लेवलपासून, समुद्र सपाटीपासून पंधराशे फूट वर आहे. सातशे ऐंशी पायऱ्या आहेत तिथे.
खूप चांगली माहिती भेटली, कारण आम्हाला अजून तक माहीत नव्हतं म्हणून.
हो हो
तर thank you.
Thank you.
तर मित्रांनो, आपण गेलेलो बायपासच्या इथून मधून, पण जर तुम्हाला मी बोललो की पहिली पायरी इथे आहे, इथून स्टार्ट होत आहे. आपण मधून गेलेलो, पण आता उतरताना पूर्णपणे खाली आलो आहे आणि पहिल्या पायरीपासून बघा इथून स्टार्ट होतं वरती जायला आणि वरती मंदिर आहे इथे. इकडे कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा, कमेंट करा आणि आवडलं तर शेअर करा.